सध्या लग्न सोहळा म्हटलं म्हणजे त्यात लाखोंचा डीजे, उडत्या गाणी, त्यावरती चालीची ताल धरणारे नातेवाईक, मद्यपान करत धुडगूस घालणारे नृत्य, मुहूर्त टळून गेला तरी रस्त्यावरच रेंगाळणारी नवरदेवाची वरात आणि थंडी गारठ्यात, उन्हात, पावसात ताटकळत बसलेले वऱ्हाडी हे चित्र सध्या पाहायला मिळतं. परंतु या ओघळवाण्या गोष्टींना फाटा देत नाशिकच्या निफाड तालुक्यातील सारोळखंडी येथील मीना व भगवान पुंजाजी नागरे वर माता पित्याने लग्न सोहळ्यात वारकरी सांप्रदायिक कीर्तन ठेवून एक वेगळी वाट निर्माण केली आहे. नागरे दाम्पत्याचे सुपुत्र डॉक्टर शुभम व महाजनपूर तालुका निफाड येथील दिगंबर फड यांची कन्या निकिता यांचा विवाह सोहळा भेंडाळी फाटा येथे शनिवारी आयोजित केला होता. रात्री वरात धूमधडाक्यात होईल अशी अपेक्षा मित्रपरिवाराची होती, पण या सोहळ्यात नागरे कुटुंबियांनी वरातीऐवजी वारकरी सांप्रदायिक कीर्तन ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी निफाड तालुक्यातील श्रीरामनगर येथील युवा कीर्तनकार हबप अंजलीताई शिंदे यांचे सुश्राव्य कीर्तन ठेवले गेले. वरातीत नाचकाम करण्याऐवजी वराडी कीर्तनात तल्लीन झाल्याचे बघायला मिळाले. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. लग्नप्रसंगी फेटे, साड्या वाटप आदी मानपान, मद्यपान व यांस मोठा गाजावाजा करून लग्न व वराती केल्या जातात. त्यातून तरुण पिढी व्यसनाधीन होते. त्यामुळे यापुढे वरातीऐवजी कीर्तन किंवा व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित करावे अशी भावना वारकरी संप्रदायाकडून व्यक्त केली जात.